नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज 14 फेब्रुवारी, जागतिक प्रेम दिवस, जो पाश्चात्य देशात व्हॅलेंटाईन्स डे म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून तुम्ही तुमचे मित्रपरिवार, जोडीदार, आई वडील, आजी आजोबा, भावंड यासोबत हा दिवस आनंदाने साजरा करू शकता. नात्यांमध्ये आलेला दुरावा या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही दूर करू शकता. प्रेम दिवस हे दिवसाचं महत्त्व असलं तरी उद्दिष्ट चांगलं ठेवून केलेला कुठलाही सण आनंददायी ठरतो हे नक्की. आजच्या धावपळीच्या जगात प्रेम हे फक्त स्वार्थासाठी वापरले जाणारे साधन झाले आहे. थोडे मनाविरुद्ध वागले की नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. आमचे तुमच्या वाचून काहीच अडत नाही ही भावना अतिशय घातक आहे. वेळेला प्रेमाचे दोन शब्द माणसाला कधीकधी खूप मोठा आधार देऊन जातात आणि अपेक्षा ही एकतर्फी नसावी हेही तितकंच महत्त्वाचं आहे. अडचणीच्या काळात आपलेपणाने एखाद्या व्यक्तीच्या मागे ठाम उभं राहणं याला प्रेम म्हणतात. नात्यानुसार प्रेमाची व्याख्याही बदलते. असे जरी असले तरी प्रेम हा फक्त एक शब्द नाही, तर तो आयुष्याचं सौंदर्य आहे. ज्या क्षणी हृदयात प्रेम फुलतं त्या क्षणी सगळं जग सुंदर वाटायला लागतं. प्रेम ही एक अशी गोष्ट आहे जी मागून मिळत नाही, पण प्रेम हे कळत नकळत आयुष्यात केव्हा येतं हे लगेचच कळतही नाही. काही सुंदर गोष्टींचे अनुभव घेण्यासाठी आयुष्यात प्रेम यावं लागतं हे मात्र खरंय. आजच्या जागतिक प्रेम दिवसाच्या निमित्ताने पक्ष्यांचे ठसे या कविता संग्रहातील ज्येष्ठ कविवर्य सुधीर मोघे यांची आयुष्यात प्रेम यावं लागतं ही अतिशय सुंदर अशी प्रेम कविता आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षांच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात.
सभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. सभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीवघेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. धन्यवाद.